त्यांची काही चुकी नाही, काय भाऊ आहेत, पण या पत्रिकेत माझं नाव छापलेलंच नाही आहे, त्या काय हरकत नाही. आहे काय? आहे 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 म्हणते, काय हरकत नाही. आहे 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 असं काहीतरी म्हणा लागतं हो गमतीसाठी. काय हरकत नाही. आज आपण या झाडीपट्टीच्या नाट्य महोत्सवासाठी आपण जमलेले आहे. सगळे उत्साही चेहरे आहेत. फक्त अजून थोडी उपस्थिती झाली असती म्हणजे बरेच लोक सांगून राहिले की फुल असते फुल असते, पण नाट्य संमेलन पण फुल असायला पाहिजे होतं. एकशे तीस एकशे चाळीस कंपन्या आहेत. कंपनीचे मालक जरी आले असते आपल्या कर्मचाऱ्याला घेऊन तरी आपला पेंडाल फुल झाला असता असं मला वाटतं. काय हरकत नाही आहे. पण हे एक सक्षम रंगभूमी आहे, फार सक्षम रंगभूमी आहे. थोडीशी मदतीची गरज आहे, ते आशिष भाऊ तर सॉल्व्ह करूनच टाकतील, तो काही मुद्दा नाही आहे. पण तुम्हाला माहिती नाही आहे, तुम्ही जे काय म्हणतात त्याला झेंडे रोवलेले आहेत त्याचा दबदबा नुसतं मुंबई पुण्यापर्यंतच नाही आहे, तर अख्खा महाराष्ट्रभर आणि भारतभर आहे. त्याच्यावर हे याच्यावर चर्चा होते. आपण जेव्हा बाहेर जातो, ये झाडीपट्टी क्या है भाई, ये क्या रहता है? मग कोणी सांगते की रातभर नाटक चलता, उसमें डान्स रहता, उसमें ऐसा रहता वैसा. आपापल्या जे पाहिलेले नाही आहे, बऱ्याच लोकांना झाडीपट्टीचं नाटक पाहिलेलं नाही आहे, पण तरी आपापल्या खुबीनं आयक्यू माहितीवरती त्याचा ते आयक्यू वाढवत असतात. काय हरकत नाही. पण मी सांगतो तुम्हाला की हे जे झाडीपट्टी आहे, हे जे नाट्य तुम्ही करता अनेक वर्षापासून, ते असंच अविरत चालू राहू द्या. ह्याच्यात फार फार तर तंत्रज्ञानाचा बदल करा, चांगले माईक घ्या, चांगली लाइटिंग वाले घ्या, पण विषय, आशय आणि सगळ्यात महत्वाचं भाषा बदलू नका. आपली जे ओरिजिनल आहे त्याच्यातच नाटक सादर करा. मी हे बघा, हे हे रंगभूमी हे जोरात फैललेली आहे. शंभर दीडशे करोडचं टर्नओव्हर असलेली रंगभूमी हे मुंबईत आणि पुण्यात बी नाही आहे. आणि आपला धंदा चार महिन्याचा आहे भाऊ फक्त. काय तुम्ही तिकडे वर्षानुवर्ष कुठून राहिले तरी तिथपर्यंत पोहोचत नाही, पण आपण चारच महिन्यात पोहोचतो. दिवाळी ते होळी, राम राम, चला पुढे, आहे की नाही? त्याच्यामुळे आपली भाषा सोडू नका, कारण ह्याचं अट्रॅक्शन आता हळूहळू वाढत जाणार आहे. हे संमेलन घेऊन आले हे फार चांगलं आहे, हे पाचवं संमेलन आहे, हरकत नाही. आता आपण आणखीन दरवर्षी संमेलन घेऊया. याचं जरासा काय होते की घोघा होते की हे काय आहे. याचा आतापर्यंत आपल्याला तर निरा म्हणजे फालतूच समजत होते ते लोक.
ते आपल्या म्हणजे त्याच्या दृष्टिकोनातून आपण कोणीच नाही आहे, पण हा आकडे पाहून फोफवतात. म्हणजे जे म्हणतात ना का विदर्भाची जे सौंदर्य आहे, म्हणजे त्या सौंदर्याले भाळला कोण तर तुमच्या आमच्यासारखा नाही, डायरेक्ट श्रीकृष्ण, ज्याच्या किती लाख हे होत्या म्हणते काय त्या असते राण्या होत्या, राण्या आहे की नाही, गवळणी, एक लाखाच्या वर गवळणी असणारा श्रीकृष्ण भाळला कुठं तर विदर्भात येऊन रुक्मिणीच्या प्रेमात पडला. म्हणजे सौंदर्य काय कमी आहे का? आहे का कमी? तसंच ह्या झाडीपट्टीचं सौंदर्य आहे. मुंबई पुण्यातले अनेक मोठे मोठे नट येऊन रात्रातभर काम करतात का नाही करत? हा, हे आपली ताकद आहे, एवढं लक्षात ठेवा. ह्या ताकदीला आपल्याला पुढे न्यायचं आहे. समस्या आहेत, अनेक समस्या आहेत, समस्या कोणाला नसते, पण तुम्ही ज्या पद्धतीनं काम करता, ज्या पद्धतीने ते करून राहिले त्याच पद्धतीनं करत राहा. आणि विशेष म्हणजे काय काय सम आपल्या आपल्या इकडच्या अनेक गोष्टी आहेत जे माझ्या दावा आहे, तुम्हाला सांगतो आशिष भाऊ, हे इथून एक चार पाच वर्षानंतर ह्या वर्षामध्ये तुम्हाला three star five star hotel बांधावं लागल. कारण हे झाडीपट्टी काय आहे हे पाहाले लोक दुरून दुरून येऊन इथं मुक्काम करतील, आठ आठ दहा दहा दिवस राहतील आणि दहा दहा दिवस तुमच्या गावागावात जाऊन ते प्रयोग पाहतील. हे मुंबई पुण्याचे कलाकार नाही, कलाकार तर काम करायला येतेच कुठे, आम्ही तर भिकारीच आहोत, कोणी बोलावलं तर आम्ही येतोच, पण आमचा रोजी रोटी आहे ना, भिकारी नाही म्हणजे आम्ही रोजी रोटी आहे आमची, आम्ही काम करतो. पण प्रेक्षक म्हणून लोक येतील हे झाडीपट्टी पाहायला, एवढं लक्षात ठेवा. या झाडीपट्टीचं नाव इतकं मोठं होणार आहे एक दिवस का प्रेक्षक म्हणून जसं मुंबईचा पाऊस पाहायला फारेनचे लोक येतात का बदबद बदबद पडते म्हणे, एकदम बदबद बदबद पडते, हे जे डायलॉग कसे बदबद पडते, भाऊची कॉमेडी कशी बदबद पडते, हे पाहाले झाडीपट्टी पाहाले मुंबई पुण्याचे अनेक लोक येतील, इथं राहतील. आपला नुसतं झाडीपट्टी हा काही आता नुसतं कलावंत आहे किंवा तंत्रज्ञ आहे हा भाग नाही आहे. एक झाडीपट्टीच्या भरोश्यावरती किती लोकांचा उपक्रम चालते, जीवनक्रम चालते, मग ते बघा, म्हणजे घराचे भाडेवाले असतील, तिथून जेवणाची मेसवाले असतील, मंडपवाले असतील, लाईटवाले असतील, तुमचे ट्रॅव्हल असतील, टेम्पो ट्रॅव्हलर असतील, म्हणजे अनेक व्यवसाय चालत राहते. आणि आशिष भाऊ, तुम्हाला एक नम्र विनंती आहे, आमच्या कानावर आलेला आहे का रामटेकमध्ये नवीन फिल्म सिटी होते आहे. माझी तुम्हाला लय मोठी रिक्वेस्ट आहे का फिल्म सिटीची जी कार्यकारिणी असेल, जे काही सदस्य असेल, त्याच्यात ऐंशी टक्के विदर्भाचे लोक घ्या.
ऐंशी टक्के घ्या. त्याचं कारण असं आहे की इकडच्या समस्या आपल्यालाच माहीत आहे. नाही तर होते काय का फिल्म सिटी म्हणल्यावर मोठे मोठे तिकडून लोक येतात, ते तिकडून तिथं अक्षता वाटतात, त्यांना ते काही माहीत नाही. पण इथल्या समस्या, इथल्या कलावंताच्या समस्या, इथल्या काय आहे किंवा जागेची आहे, वातावरणाची आहे, ह्या सगळ्या समस्या हे व्यवस्थित सांगायचं काम मला असं वाटते की विदर्भातले लोक, तज्ज्ञ लोक, कलावंत लोक करतील. त्याच्यामुळे आमच्या ह्या फिल्म सिटीत ऐंशी टक्के वाटा ठेवा. जे काही कार्यकारिणी असेल, जे काही काय काय गोष्टी असेल, कारण एक फिल्म सिटी झाली तर अनेक अनेक गोष्टी येतात त्याच्यामध्ये. जसं रोजगार निर्मितीची गोष्ट आहे. आता मला लोक म्हणतात की तुम्ही भाषा पोहोचवली, तुम्ही भाषा नेली, पण ठीक आहे, म्या नेली म्हणजे ते काही भाषा म्या निर्माण केलेली नाही आहे. त्याच्यावर अनेक लोकांचे संस्कार झाले. उद्धव शेळकेंपासून सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांना, संत गाडगे महाराजांना ह्याच भाषेत कीर्तन केलं, पण ते पोहोचलं नव्हतं. म्या फक्त ते टीव्हीवरती पोहोचवलं, एवढंच माझं कार्य आहे, त्याच्यात काही मोठं कार्य नाही. आणि आतापर्यंत पोहोचली का नाही तर त्याचा एक महत्वाचं कारण म्हणजे आतापर्यंत भाऊ शूटिंगच झाली नाही ना आपल्याकडे. झाली काय? आता आता काय काय व्हायला लागले. आतापर्यंत सगळी शूटिंग कोल्हापूर, सांगली, सातारा, आणि कोल्हापूर, सांगली, साताराची भाषा सगळ्या चित्रपटात आहे. म्हणजे जयश्री गडकर पासून तिकडे आधीपासून त्या आपले हे हे त्या काय नाव, जाऊ दे, ठीक आहे, नाव विसरलो, पण सगळ्यापासून आहे की नाही भाषा? कारण शूटिंग तिथं होत होती. कारण पिक्चर मध्ये हिरो हिरोईन दोनच असते, एक त्याचा बाप असते, एक आई असते. अशी तुम्ही एक पिक्चर पहा, एक पिक्चर पहा आणि एका पिक्चर मधल्या एका पिक्चर मध्ये कलाकार काम किती करतात? पाचशे सातशे कलाकार काम करतात. म्हणजे रस्त्यावर येणारा जाणारा, इकडे फिरणारा तिकडे फिरणारा. पण तुम्ही सांगा, त्या पिक्चर मधून पायावरून आल्यावर तुम्हाला जर ह्या पिक्चर मध्ये कोण कोण आहे हे जर विचारलं तर तुम्ही पाचशेवर नाव सांगू शकत नाही. सांगू शकता का? नाही, कारण ते ज्युनियर आर्टिस्ट असतात, त्याचं नाव नसते. पण पिक्चरचं शूटिंग झालं तर रोजगार तर होतेच ना भाऊ निर्माण, त्यांचं घर तर चालतेच की नाही. आज मी एकटा जर टीव्हीवर तुम्हाला दिसत असू तर माझ्या मागे सत्तर लोक असतात, सत्तर लोक कमीत कमी. मग काही कॅमेरावरती असतात, काही साऊंडचे असतात, काही लाइटिंगवरती असतात, काही माझ्या मागचं सेटअप तयार करतात. म्हणजे मी एकटा जरी दिसत असलो तर सत्तर माणसाचा रोजगार चालते. त्याच्यामुळे हे इंडस्ट्री इथं तुम्ही आणली भाऊ, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आहे खरं तर. कारण हा रोजगार इथं निर्माण होणं गरजेचं आहे. तो निर का गरजेचा आहे तर आमचे पोट्टे पाट्टे तर आम्ही आता राजाभाऊ आहे इथं, आमचे पोट्टे पाट्टे आम्ही जातोय तिकडे, नाही जमलं तर वापस बी येतो. पण आमच्या ज्या पोरी आहेत ज्यांना खरोखर मनापासून काम करायचं आहे, त्यांच्या घरापासून त्यांना प्रॉब्लेम पडते की आपली पोरगी पाठवाव का नाही पाठवाव, ती गाई तर कसं होईल, काय होईल, तिचं बरोबर होईल का नाही होईल, अशा समस्या निर्माण होते. आणि बऱ्याच चांगल्या चांगल्या पोरी कलावंत ह्या आपल्या एरिया सोडून गेल्या नाहीत, काही गेलेल्या आहेत. पण अजूनही खूप आहेत, त्या जाऊ शकत नाही. हे तुमची इंडस्ट्री जर इथं आली, शूटिंग इथं झाली तर ह्या कलावंतांना खूप चांगलं काम मिळेल. नुसतंच कलावंतांना नाही, तंत्रज्ञांना. मी एके काळात एके काळी म्हणजे दोन हजार दोन सालची गोष्ट, मी रामोजी फिल्म सिटीमध्ये काम करत होतो. काम म्हणजे मी ऍक्टिंग करायसाठीच जाऊ तिकडे, आठ दहा कलाकार घेऊन जाय, तिकडे शूटिंग करत आणि मग तिकडे ते ई टीव्ही होता तेव्हा, ई टीव्ही, आता तर कलर्स टीव्ही आहे ना, तेव्हा तर ई टीव्ही होता. त्या ई टीव्हीला आम्ही काम करत होतो, कलाकार म्हणून काम करत होतो. पण तंत्रज्ञ जे आहे सगळे तिकडचे होते, सगळे, आणि कोणाला काहीही माहित नव्हतं. तो काळ जवी रामोजी फिल्म सिटी निर्माण झाली तेव्हा कोणाला काही माहित नव्हतं, सगळ्या लाईट पकडण्याचा कलर कुठला, काय कुठला, काही माहित नव्हतं. पण हळूहळू हळूहळू ट्रेनिंग देऊन आज ती फिल्म सिटी आणि तिथं काम करणारे सगळे जे बॅक वर्कर स्टेज आहे, बॅक स्टेज वर्कर आहेत किंवा काय आहे, हे तंत्रज्ञ मोठे झाले. ते आता तिथे एक अख्खी इंडस्ट्री उभी राहिलेली आहे. हे होईल भाऊ, आज तुम्ही चालू केलं त्याबद्दल धन्यवाद. हे उद्या ही इंडस्ट्री फार मोठी होईल, हे माझं तर म्हणजे स्वप्नच आहे की विदर्भात इंडस्ट्री व्हायलाच पाहिजे. ते आता हळूहळू एक प्रोसेस तर सुरू झालेली आहे. आणि वडसावासी हो, तुम्ही इतक्यापासून ह्या प्रेस, जेवढ्या जेवढ्या प्रेस आहेत त्या सगळ्या प्रेसले माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. आणि असेच नाटकं चालू द्या. फक्त माझा प्रॉब्लेम काय आहे आशिष भाऊ, मी लय लोकांना रिक्वेस्ट केली, लय प्रेसवालेले, पण मला कोणी घेतच नाही राजू तुमच्या नाटकात. हा, मला काय एखाद्या वेळेस मला पण घ्या, एखादा चान्स द्या. राजा भाऊ कुठे गेले आहेत ना? हा, आता एखादा एखादा प्रेसवाला मला पण द्या नाटकात बिटकात काहीतरी. मी करतो बरं, बऱ्यापैकी काम करतो मी, भले कॉमेडी जमत नसेल मला, पण तरी थोडं बहुत करून टाकतो. एखादा व्हिलन बिलनचा रोल द्या मला. हा, झाडीपट्टीत मला याच आहे, झाडीपट्टीत पाहायचं आहे, राहायचं आहे, पण सध्या जरा थोडी जास्त गडबड चालू असते, कारण अशा गोष्टीचा प्रयोग प्रयोगशील प्रयोगशील हे भूमी आहे आणि इथं अनेक वर्षापासून हे प्रयोग होऊन राहिलेले आहे. त्याच्याबद्दल आमचे जावई पण आहेत एक प्रवीण प्रभाकर नावाचे, ते पण झाडीपट्टीत काम करतात. त्याला फोन लावला ते नाही आहेत म्हणे, आज काही हरकत नाही म्हटलं. पण चांगली चांगली संकल्पना आहे, चांगले आहे. तेव्हा तुम्ही अतिशय जोमानं काम करा, काही घाबरू नका. तुम्ही सांगतो, तुम्ही इतके मोठे होणार आहे आणि इतके मोठे आहात सध्या, त्या लय लोकांची भुरळ, लय लोकांनी भुरळ पडली आहे या झाडीपट्टीबद्दल आणि ह्या सगळ्या एकंदरीत याच्याबद्दल. अनेक याच्यावरती बहु डॉक्युमेंटरी पण झालेली आहे, याच्यावरती फिल्म पण झालेली आहे. आणि एवढा मोठा जो टर्नओव्हर आहे तो टर्नओव्हर खरंच नाही आहे कुठं, खरंच कुठं नाही आहे. तर असंच आणि सगळ्यात ह्या माध्यमातून कलावंतांना नाही तर ह्या परिसरातल्या ह्या चारही आठही दहाही तालुक्यातल्या हे तीन चार जिल्ह्यातल्या सगळ्या माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे का ह्या सर्व कलेले तुम्ही मनापासून दाद द्या आणि हे पारंपरिक कला जी आपल्याकडे आहे अनेक वर्षापासून आणि अनेक वर्षापासून हे जतन करण्याचं काम ह्या सगळ्या लोकांनी केलेलं आहे, त्याची धन्यवाद. आणि ह्या सगळ्या लोकांना मदत करा आणि ही कला अशीच जिवंत ठेवा, कारण ह्या कलेचा आता जरी तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तरी एक पाच सात वर्षानंतर याचे चांगले दिवस येणार आहेत, हे मी आवर्जून सांगतो. तुमच्या वर्षात three star five star hotel होणारच आहेत आणि लोक बाहेरचे येणारच आहेत, एवढं लक्षात ठेवा सगळे. आणि ह्या संमेलनाला माझ्या मनापासून शुभेच्छा, धन्यवाद.